लातूर जिल्ह्यामध्ये तीन मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने अहमदपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं फळबागाचं आणि सोलार प्लांटचं बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. आणि नेमकं त्याच दिवशी या ठिकाणी अ, अहमदपूर तालुक्यातील लिंगडाळ या गावचे शेतकरी आहेत माधव गुंडरे यांच्या शेतीचंही प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्याच्या बातम्याही प्रसारित झाल्या होत्या. अनेक वृत्तमानपत्रांनी याची दखल घेतली होती आणि त्या अनुषंगानं या राज्याचे सहकार मंत्री तथा अहमदपूर चाकूर विधानसभेचे आमदार बाबासाहेब पाटील, त्याचबरोबर कृषी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि बऱ्याच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांच्या शेतीमध्ये भेट देऊन त्यांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी केली होती आणि त्या संदर्भात त्यांना त्यांच्याकडून आश्वासित करण्यात आलं होते की शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही आहोत आणि तुम्हाला झालेला जो नुकसान आहे त्या झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. मात्र त्या शेतकऱ्यांचे आज जर अ, बघायला गेलं तर त्यांचं नुकसान मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रमाणात शासनाकडून देण्यात आलेलं नाही. एवढंच नव्हे तर त्यांचा जो सोलार प्लांट होता त्याचे झालेलं नुकसान ते सुद्धा कंपनीनं अजून त्याची दुरुस्ती अथवा अ, दुसरं सोलार प्लांटचं काही प्लेट त्यांना दिलेलं नाहीत. माझ्यासोबत आज ते शेतकरी आहेत माधव गुंडरे. नेमकं या त्या झालेल्या नुकसानामध्ये त्यांनी काय पाठपुरावा केलेत आणि त्यांना काय एकंदरीत प्रतिउत्तर मिळाले अधिकाऱ्याकडून हे मात्र आपण जाणून घेणार आहोत. अ, आता मला सांगा, आपले तीन मे या दिवशी प्रचंड नुकसान झालं होतं.
तीन मे हो हा
आम्ही या ठिकाणी आलो होतो, सगळी पाहणी केली होती. आता तुम्ही शासनाकडे काय पाठपुरावा केला होता, काय आश्वासित करण्यात आलं होतं आणि काय मदत मिळाली?
मी माधव गुंडरे बोलतो, अहम- अहमदपूर तालुक्यातून. मला म- माझ्याकडे दोन हेक्टर आंब्याचा बाग होता. तीन मेला वादळ पाऊस सुटला. वादळ पाऊस सुटून बाग पूर्ण विध्वंस होऊन गेला. आणि अ, विध्वंस होऊन गेल्यानंतर अ, सह सहकार मंत्री, तहसीलदार, अ, कलेक्टर, अ, कृषी अधिकारी प- पूर्ण येऊन पाहणी केले आणि मला आश्वासन दिले, मी तुमच्या पाठीशी आहो असं म्हणून मला आश्वासन दिले. आणखीन मला काही ते मला काही दखलच देण्यात आज आणखीन बोलायला सुद्धा तयार नाहीत. म- माझ्या अत्यंत नुकसान झाले. सौर सौर ऊर्जा माझा पन्नास फूट लांब उडून गेलाय. शेतामध्ये प्यायला पाणी नाही माझ्या. म- माझं घर शेतामध्ये आहे. माझं अत्यंत नुकसान खूप झालेलं आहे माझं नुकसान. आणि मला काही देणं अजून काही दिलं नाही आणि देतो मी म्हणणार नाही, देतो म्हणजे गेले तर आणखीन त्यांचा पत्ता नाही कोणाचा त्याचा.
बरं, तुम्ही यासाठी अ, तहसील कार्यालय, कृषी अधिकारी आणि अ, उपजिल्हाधिकारी यांच्याकडे किती वेळा गेलात आणि त्यांना काय सांगण्यात आले?
चार वेळेस गेलो सर. माझं काय होते का, काही म- काही मदत मिळते का? नाही नाही, आमच्यावर काही मदत मिळू शकत नाही, सहकार मंत्र्याला भेटा. सहकार मंत्र्याला भेटलं तर आताच काय होणार नाही, त्याचं दबा दबानं होईल, उगं बस घरी असं असं मला आश्वासन द्यायला मला ते.
हा, बाबासाहेब पाटील आहेत, शिरूरचे अहमदपूर तालुक्यामधले सहकार मंत्री, अ, त्यानं सुद्धा येऊन ते पाहणी केले. तहसीलदार आले, कलेक्टर आले, अ, कृषी अधिकारी आले, अ, पूर्ण स्टाफ आला. पु- अस- अ, पूर्ण स्टाफ येऊन सगळ्यांना बघून पाहणी करून मला आश्वासन देऊन गेले आणि पुन्हा ती बोलायला सुद्धा तयार नाहीत मला कोणी.
बरं, आता तुमची शासनाकडे काय मागणी असणार आहे आणि आपली काय भूमिका आहे?
नाही नाही, माझं अ, नुकसान भरपाई माझी अ, ताबडतोब माझी मला अ, द्यावं अशी आम- माझी आशा आहे. दुसरं काही नाही. माझ्या घरी खायला काही नाही. दो दोन हेक्टर आंब्याचा बाग आहे, दोन्ही माझा सोडून गेलेला आहे, काहीच राहिलं नाही आंब्यामध्ये. पाच लाखाला आंब्याचा बाग विकलो होतो, त्या बागवानांना नावना भरून नेलं, मला एक रुपया दिला नाही, पूर्ण भरून नेले. आता माझ्यापाशी उपलब्ध काहीच नाही. आता माझे आम्हाला जमीनच आहे दोन हेक्टर आणि त्या आंब्याच्या बागावरच मी उदरपोषण करतो तुम्ही. आणखीन काही त्यांना काही कोणी आश्वासन बी देईना आणि कोणी काही आम- आ- माझी भरपाई बी कोणा द्यायला तयार नाहीत कोणी माझी. गेले पॅन कंपनीचा सोलार आहे, तो बोला सुद्धा तयार नाही ते कंपनीवाला आम्हाला. दोन तीनदा पुण्याला मी जाऊन आलो तरी ते बोलायला तयार नाहीत माझे. बसून माझं चार वर्ष झाला, आणखीन एक वर्ष अ, शिल्लक आहे, त्याची गॅरंटी आहे पाच वर्षाची. पाणी अवघड आहे, घर आहे माझ्या शेतामध्ये, म- मला खूप अडचण आहे माझी.
एकंदरीत पाहायला गेलं तर या शेतकऱ्याने आपल्यावर जी बीतलेली आहे त्या सर्व आपल्यासोबत हकीकत बयान केलेलं आहे. मग शासनाकडून प्रशासनाकडून अद्याप त्यांना कुठलीही मदत मात्र मिळालेली नाही आणि सध्या त्यांची अडचण असलेली त्यांच्या विहिरीवर त्या सोलारच्या माध्यमातून पाणी उपसा होता. शेतात घर आहे आणि त्या घराला पाणी त्या सोलारच्या माध्यमातून मोटारीने उपसलं जात होतं. मात्र आज त्यांची अशी अडचण आहे की त्यांच्या जनावरांच्या पिण्यासाठी पाणी त्या मोटारीद्वारे घेतलं जात होतं, वापरायला पाणी मोटारीद्वारे घेतलं होतं, मात्र ते मात्र काढण्यासाठी आता त्यांच्याकडे साधन उपलब्ध नाही. सदरील कंपनीनं या शेतकऱ्यांना पाच वर्षाच्या गॅरंटी सहित हा सोलार प्लांट बसवलेला होता. मात्र चार वर्षे त्या प्लांटला झाले असून अजून एक वर्ष शिल्लक असताना मात्र ते सोलार कंपनी या शेतकऱ्याच्या मागणीकडे दुर्लक्ष करते आणि याचाच या शेतकऱ्याला मोठा त्रास सहन करावा लागतोय. कारण विहिरीतून पाणी काढण्यासाठी अनेकदा अ, खूप मोठा अवघड रस्ता असल्याने म- दोन महिला यांच्या घरच्या त्या विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी गेल्या असताना त्या विहिरीमध्ये पडल्या होत्या. नैसर्गिक आपत्ती झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला मात्र शासनाकडून आणि संबंधित सोलार प्लांट या कंपनीकडून कुठलंही नुकसान देण्यात आलेलं नाही. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.